हदगाव तहसील कार्यालयात एसीबीची धडक कारवाई, नायब तहसीलदार लाच घेताना रंगेहात. सरकारी पद, उच्च दर्जाचा पगार आणि जबाबदारीची भूमिका, तरीही भ्रष्टाचाराची लालसा कमी होत नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले. हदगाव तहसील कार्यालयात कार्यरत महिला नायब तहसीलदार सुमन संभाजी करहाळे यांना लाच घेताना एसीबी पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. हदगाव तालुक्यातील एका रेशन दुकानदाराचे मागील चार महिन्यांचे धान्य पुरवठ्याचे देयक मिळाल्यानंतर त्याला पाच हजार सातशे रुपयांचे कमिशन मिळाले होते. तसेच नोव्हेंबर महिन्याचे धान्य ई पी ओ एस मशीनवर अपलोड होणे तसेच सत्तावीस नवीन लाभार्थ्यांची नावे अपडेट करणे ही कामे प्रलंबित होती. याच संदर्भात दुकानदाराने अठरा नोव्हेंबर रोजी नायब तहसीलदार सुमन करहाळे यांची भेट घेतली. यावेळी अधिकाऱ्यांनी चार महिन्यांच्या सत्तावन्न हजार रुपयांवर वीस टक्के कमिशन द्या अशी मागणी केल्याचा आरोप दुकानदाराने केलाय. सततच्या बोलण्यानंतर दहा टक्के म्हणजेच पाच हजार सातशे रुपये देण्याचे ठरले. ही रक्कम थेट न घेता नायब तहसीलदारांनी ती data entry operator Govind Apparao Jadhav यांच्याकडे द्यावी असे दुकानदाराला सांगितले. दुकानदाराने हा प्रकार एसीबी कडे तक्रार स्वरूपात मांडला. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शनिवारी हदगाव तहसील कार्यालयात सापळा लावून कारवाई केली. पथकाने गोविंद जाधव यांना रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडले. त्यानंतर तात्काळ नायब तहसीलदार सुमन करहाळे यांनाही ताब्यात घेण्यात आले. कारवाई दरम्यान मिळालेली महत्त्वाची सामग्री, दोन मोबाईल फोन, संबंधित कागदपत्रे, व्यवहाराची नोंद, जप्त केलेली लाच रक्कम रुपये पाच हजार सातशे. नायब तहसीलदार सुमन करहाळे यांना एसीबीने अटक केली आहे, तर गोविंद जाधव यांना वैद्यकीय कारणास्तव नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. या घटनेनंतर हदगाव तालुक्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. प्रशासनातील वाढत्या भ्रष्टाचारावर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे राहिले असून नागरिकांच्या कामासाठी लाच मागण्याच्या घटनांबद्दल संताप व्यक्त होत आहे. Press Media News साठी प्रतिनिधी सूरज पारवे, हदगाव, नांदेड.